रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड जेश्ट ना साथी बेंचेस, मग करा, मठा साथी कि मा साथी, तेही अगदी बसण्यासाठी चला तर बुक मठासाठी किंवा आपल्या आपल्या हक्काच्या घरासाठी हक्काचा प्लॉट माफक आणि शेजारी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयात माळशिरस नंतर सर्वात मोठे म्हणजे जवळपास त्रेपन्न हजार इतके मताधिक्य माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या गावामधून मिळालं होतं आता आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार कोण असणार याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या समर्थकांना लागून राहिली आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिवतेचे हो मोहिते पाटील संजय पाटील घाटणेकर शिवाजी कांबळे नितीन कापसे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील आदी नावे चर्चेत आहेत तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे हेही उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे अथवा त्यांचे पुत्र सिंह शिंदे हे माहितीकडून लढणार का याबाबत देखील शंका व्यक्त होताना दिसून येते तर सिंह शिंदे हे अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरतील अशीही चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसून येत आहे तर दुसरीकडे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हेही माढा विधानसभा मतदारसंघातूनच लढणार असल्याची ग्वाही त्यांचे समर्थक देताना दिसून येतात मात्र अभिजित पाटील हे, पाटी, हे माहितीकडून लढणार की महाविकास आघाडीकडून हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे तर तेही अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरतील अशीही चर्चा होताना दिसून आहे लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना भाजप युतीमध्ये कायम शिवसेनेच्या वाटास आला शिवसेनेचे उमेदवार म्हणून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान संपर्क जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी तीन वेळा येथून शिवसेनेच्या धनुष्यबान चिन्हावर निवडणूक लढवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी ऐन निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी भाजपचे तालुका अध्यक्ष राहिलेले संजय कोकाटे यांनी शिवसेनेत प्रवेश करीत धनुष्यबान चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवली आणि त्र्याहत्तर इतके मते घेतले माढा लोकसभा माढा विधानसभा मतदारसंघात संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी शिवसेनेचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवीत शिवसेना मजबूत करण्यात मोठी भूमिका मात्र जुलै दोन हजार माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिंदे हे अजित पवार गटात दाखल झाल्यानं विद्यमान आमदार या निकषावर हा मतदारसंघ महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जोडला जाईल असंही म्हटलं जात आहे आता या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारीचे दावेदार समजले जात आलेले आमदार बबनदादा शिंदे अथवा रणजित सिंह शिंदे हे अपक्ष लढणार अशी चर्चा होत असतानाच दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाने या मतदार संघावर दावा केलाय बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी माढा येथे शिवसेना शिंदे गटाचा संवाद मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख आणि माढा विधानसभा मतदारसंघातील विविध पदाधिकारी उपस्थित होते जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी माढा विधानसभा निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी समर्थकांकडून करण्यात आली अपक्ष मैदानात उतरणार असतील तर शिवसेना शिंदे गटाकडून येथून शिवाजी सावंत यांच्या रूपानं उमेदवार दिला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते विधानसभेची उमेदवारी द्या अथवा राज्यपाल नियुक्त आमदारकी शिवाजी सावंत यांना द्या अशी मागणी शिवसेना मेळाव्यात शिवसैनिकांकडून करण्यात आल्या आज आम्ही हा ए, शिंदे गटाचा शिवसेनेचा जो परिसंवाद मेळावा ठेवला होता या मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्त्याची मतं जाणून घेणं त्याचबरोबर प उद्याच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारनं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी जे महाराष्ट्रासाठी जे काम केलं ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोचवून त्या कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत ते पोचवलं पाहिजे की लो जे लोकांपर्यंत गेलं लो पाहिजे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार यावं याच्यासाठी आजचा हा मेळावा होता शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी थे थेट आपली मागणी केली की सावंत कुटुंबियांचं भरपूर विकासामध्ये तर पुढचं प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांना राज्यपाल पदातून देखील आमदारकी दिली पाहिजे आजच्या मेळाव्यातून बऱ्याच जणांनी अशी मागणी केली की आपण पंचवीस तीस वर्ष झालं कामच करतो आहे तीन वेळा तुम्ही आमदारकीला उभा राहिलात परंतु त्याला यश आलं नाही तरीसुद्धा तुम्ही तुमचं काम काही बंद ठेवलेलं नाही आणि आज पंच्याहत्तर शहात्तर हजार लोकांना तुम्ही सांभाळता हे कार्यकर्ते सांभाळता त्या सांभाळण्यासाठी तुमच्या कुठं आमदारकी नाही कुठलं दूध संघाचं चेअरमनपद नाही कुठल्याही संस्थेचं चेअरमनपद नाही वैयक्तिक खर्चातून तुम्ही हे सगळी कामं करत असताना तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या राज्यपाल नियुक्त कोठ्यातून आमदारकी मिळावी तर आपण वरील युती धर्मामध्ये जे मुख्यमंत्री आपल्याला सांगतील त्याच्या सर्व ताकदींशी आपण ही निवडणूक त्यांच्याबरोबर लढू आणि आम्ही सगळे ताकदीने तुमच्या पाठीशी त्यांनी ही आपापले विचार इथे व्यक्त केलेले आहेत आमदार बघाव शिंदे हे सध्या महायुतीत आले आहेत त्यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे हे देखील निवडणुकीला सज्ज झालेले आहेत तर कार्यकर्त्यांचे त्यांचे देखील म्हणणं येतं आहे की महायुतीतून आता अपक्ष उभारावं आपण असल्याचं आता महायुतीमधून जर वरचा युती धर्म जर ते पाळणार नसतील आणि त्या महायुतीतून त्यांना उभारायचं नसेल तर आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे माझा विचार करतील महायुतीतून असे मी त्यांच्याकडे विनंती करेन इच्छुक असणं हा काही गुन्हा नाही किंवा ती चूक नव्हे प्रत्येकाला वाटतं की मला भवितव्यामध्ये काहीतरी घडायचं आहे सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करायचं आहे त्याच्यासाठी हल्लीच्या स्पर्धेच्या युगामध्ये सत्ता पाहिजे असते त्यासाठी आमदारकीची इच्छा व्यक्त करणं हा काही गुन्हा नाही आणि त्यासाठी ते इच्छुक असणार हे निश्चित उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये माडा मतदारसंघातील एकनाथभाई शिंदे गटाच्या शिवसैनिकांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता की त्यांचं शिवसैनिकांचं नेमकं उद्याच्या विधानसभेच्या बाबतीत काय म्हणणं आहे कारण या मतदारसंघाची पार्श्वभूमी गेल्या दोन अडीच वर्षाच्या पूर्वी वेगळी होती कारण या तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात गेली सातत्यानं पंचवीस वर्ष प्राध्यापक शिवाजीराव सावंतांनी संघर्ष केलेला आहे मोठा आणि त्यांच्या संघर्षाच्या कालखंडामध्ये गेली पंचवीस वर्षं सातत्यानं पन्नास साठ आणि पंच्याहत्तर अशा चढत्या क्रमानं त्यांच्या ज शिव शिवसेनेच्या उमेदवाराला मतं पडलेली आहेत आणि असं असताना उद्या जर का ह्या माहितीच्या फॉर्म्युल्यानुसार इथली जागा जर जा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटाला गेली आणि विद्यमान आमदारांना गेली तर या शिवाजीराव सावंतांच्या मागं असणाऱ्या या पंच्याहत्तर ते सत्तर हजार मतदारांचं करायचं काय कारण पुढच्या आमदारांच्याकडून तसा विश्वास आम्हाला वाटत नाही की भविष्यातल्या राजकारणात ते विश्वासानं काम करतील कारण त्यांची पार्श्वभूमी तशी आहे असल्यामुळं आम्हाला शिवसैनिकांना कुठंतरी आधार वाटावा म्हणून आम्ही सगळ्या शिवसैनिकांचं मनोगत घेतलं आणि त्यांच्या मनातलं आम्ही तुमच्यापुढं सांगतोय आणि तुमच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनाही विनंती करतो आहे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाही विनंती करतो आहे आणि अजितदादांनाही विनंती करतो आहे की या सगळ्यांनी विचार करून प्राध्यापक शिवाजीराव सावंतांना उद्याच्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या बारा जणांच्या यादीमध्ये त्यांचं नाव या निवडणुकीच्या अगोदर आलं पाहिजे तसा शब्द त्यांनी दिला पाहिजे तरच या तालुक्यातला या मतदारसंघातला पंच्याहत्तर हजार शिवसैनिक महायुतीचं काम प्रामाणिकपणाने करेल अन्यथा त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे राज्यपाल नियुक्त आमदारात पहिल्यांदा शिवाजीराव सावंताचं नाव त्यांनी घोषित केलं पाहिजे आणि जर का दुर्दैवानं कारण या माहितीचा संभाव्य उमेदवार आदरणीय बबनरावजी शिंदे त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे संभा संभाव्य उमेदवार आहेत ते कधीतरी जाऊन गप चुप शरदराव पवारांची भेट घेऊन येत आहेत म्हणजे त्यांच्यावर आमचा कोणाचाच विश्वास नाही या तालुक्यातल्या माहितीच्या लोकांचा जर त्याने अचानकच शरद पवार साहेबांच्याकडे जाऊन उमेदवारी घेतली किंवा त्याने अपक्ष लढवले तर माढा तालुक्यातल्या ह्या विधानसभा मतदारसंघात दुसरा क्लेम आमचा लागतो आहे शिवसेनेचा म्हणून आम्ही शिवाजीराव सावंतांना विनंती केली की तुम्ही मेळावा बोलवा आणि जर का इथं माहितीचा उमेदवार निघून गेला तर उद्या आपला क्लेम आहे आणि त्याच्यानुसार शिवसेनेला ही जागा मागून घेऊन सावंत परिवारानं स्वतः ही निवडणूक लढवावी अशा आम्ही त्यांना या मेळाव्याच्या माध्यमातून विनंती केली परंतु तत्पूर्वी जर माहितीचं तिकीट विद्यमान आमदाराला जात असेल तर या तिन्ही वरिष्ठ नेते मंडळीने राज्य लेवलच्या प्राध्यापक शिवाजीराव सावंतांना विधान परिषदेची उमेदवारी घोषित करावी तरच या तालुक्यातल्या जनतेच्या आणि शिवसैनिकांच्या मनातली भीती दूर होईल आणि अतिशय प्रामाणिकपणाने काम करून ते महत्वीचं काम करते काही माझं एकट्याचं मत नाही हे प्राध्यापक शिवाजीराव सावंतांनी गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये एवढा संघर्ष उभा केला तर हाताच्या फोडावर त्यांनी माणसं सांभाळली त्यांच्याकडे पंचायत समिती नाही जिल्हा परिषद नाही डी सी सी बँक नाही विधानसभा नाही असं राजकारणातलं कुठलंही पद नसताना गेली सातत्यानं पंचवीस वर्ष पन्नास ते साठ हजार लोकांची मनं बांधून ठेवणं या अलीकडच्या राजकारणामध्ये इतकं सोपं नाही त्यामुळं या लोकांच्या हृदयसिंहासनावर शिवाजीराव सावंताचं नाव कोरलं आहे त्यामुळे या सगळ्या लोकांना शिवाजीराव सावंतांना आमदार झाल्याच पाहिजे आहे म्हणून मी त्यांच्या वतीनंही या मेळाव्यामध्ये मागणी केली ही मागणी घेऊन मुख्यमंत्री असतील भेटणार आम्ही हो भेटणार मी मी स्वतः राजेभाऊ चौरे नगरसेवक माडा नगरपंचायत शिंदे गटाचा अरविंद खरात म्हणून एक नगरसेवक आहे आमचा आणि या तालुक्यातल्या शिवाजीराव सावंतावर प्रेम करणाऱ्या काही मोजक्या कार्यकर्त्यांनीशी मी भाई एकनाथजी शिंदे यांची भेट घेणार आहोत त्यांना आम्ही आमच्या मनातलं नाही तर या तालुक्यातल्या जनतेच्या मनातलं त्यांना सांगणार आहोत आणि ते आमच्या विनंतीला मान देतील असं वाचतं कारण शिवाजीराव सावंत तानाजीराव सावंत यांनी केलेलं काम या जिल्ह्यामधलं भाई एकनाथ शिंदे यांना स्मरणात आहे आणि ते त्यांना न्याय देतील असं आम्हाला वाटतं